जालन्यात बॉम्ब शोधक पथकाची ड्रिल शहरातील कृष्णा मॉल येथे शोधक पथकाकडून बॉम्बचा शोध घेऊन डिफ्यूज करण्याची करण्यात आली मॉक ड्रिल ड्रिल मिनिटाची करून पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क असल्याचा दिला संदेश मॉलमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात बंदूकधारी पोलीस जमा झाल्याने नागरिकांमध्ये उडाला एकच गोंधळ जालन्यात बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्ब शोधक आणि नाशक कारवाईची मॉक ड्रिल करण्यात आली शहरातील कृष्णा मॉल येथे बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्बचा शोध घेऊन त्याला डिफ्यूज करण्याची मॉकड्रिल करण्यात आली या कारवाईत छत्रपती संभाजीनगर येथील एटीएसचे अधिकारी जालना येथील एटीएसचे अधिकारी कर्मचारी बॉम्ब पथकाचे अधिकारी आणि स्थानिक पोली, पोलीस सहभागी झाले होते सुमारे चाळीस मिनिटाची मॉकड्रिल करून जालन्याची पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क आहे याचा संदेश या माध्यमातून देण्यात आल्याची माहिती अनंत कुलकर्णी उपभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली दरम्यान जालना शहरातील कृष्णा मॉल येथे अचानक मोठ्या प्रमाणात बंदूकधारी पोलीस जमा झाल्याने नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाल्याचे दिसून आले धोकादायक असं काही आढळून आलेलं नाही आहे त्यानिमित्ताने आमचा चेक झालेला आहे या ठिकाणी आमची यंत्रणा किती अलर्ट आहे याचाही आम्हाला टेस्ट घेता आलेली आहे अशा पद्धतीने आमची ऑपरेशन राबवली आपण यामध्ये बी डी डी एस टी आमच्या इथलं अँटी टेरिस्ट सेल जी जी जे युनिट आहे जिल्हा पोलिसांचं ते त्याचबरोबर ए पी एसचं जे अँटी टोरेस्ट स्क्वॉड आहे औरंगाबादचा त्याचे अधिकारी आणि अंमलदार या ठिकाणी आलेले होते स्थानिक पोलिस टीशनकडे मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहोत अगदी कॉल मिळाल्यानंतर दहा मिनिटाच्या आतच आमची देखीलची प्रक्रिया चालू झाली आणि चाळीस मिनिटामध्ये संपवलेलं आहे थँक्यू ह्या रंगीत तालीमचा एक भाग होता